न्यू विकलांग बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा यमुनाताई घुगे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. न्यू विकलांग बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा यमुनाताई घुगे यांच्या वाढदिवसानिमित्त आज सिडकोमध्ये आयोजित करण्यात आला होता. यमुनाताई स्वतः दिव्यांग असल्यामुळे त्यांनी नवीन वर्षाचा संकल्प केला की यापुढे मी दिव्यांगांच्या सोबत माझा वाढदिवस साजरा करणार व सर्व दिव्यांग बांधवांबरोबर वाढदिवस कार्यक्रम साजरा केला. यावेळी भाजपा सिडको मंडल अध्यक्ष रवी पाटील, सरचिटणीस डी बी राजपूत, सरचिटणीस प्रवीण मोरे, सरचिटणीस राजेंद्र जडे, उपाध्यक्ष उत्तम काळे, दशरथ गांगुर्डे, दिलीप देवांग, कृषी अधिकारी रणजित आंधळे, लक्ष महाराष्ट्रचे उपसंपादक अजय भोसले, महिला मोर्चाच्या अध्यक्षा अर्चनाताई डिडोरकर सह दिव्यांग बांधव उपस्थित होते. यावेळी मंडल अध्यक्ष रवी पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. डी बी राजपूत यांनी आपल्या मनोगतात सांगितले की बाळासाहेब व यमुनाताई यांच्याकडे बघून त्यांना दिव्यांग म्हणावे की नाही असा विचार पडतो. नागरे सर असं म्हटले की बाळासाहेब व यमुनाताई जरी दिव्यांग असले तरी त्यांचे कार्य बघून आम्हाला त्यांच्याबरोबर काम करायला ऊर्जा मिळते. यावेळी सर्व दिव्यांग बांधवांना चहा नाश्ता देण्यात आला व केक कापून वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पंढरीनाथ उगले, दिव्यांग आघाडीचे मंडळ अध्यक्ष सूरज वाजे, चेतन खैरनार, बाळू शेवाळे, प्रदीप केकाने, भास्कर गांगुर्डे, आरती खैरनार, नीता मिश्रा, विद्या जोशी, शारदा शर्मा, पूजा शेवाळेसह दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन सिद्धिविनायक मानव कल्याण मिशनचे दिव्यांग सेलचे प्रदेशाध्यक्ष अध्यक्ष बाळासाहेब घुगे यांनी केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रंगनाथ दरगुडे यांनी केले. आभार बी के नागरे सर यांनी मानले.
आज या ठिकाणी न्यू विकलांग बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष यमुनाताई घुगे यांचा अठ्ठेचाळीसावा वाढदिवस आम्ही पदार्पण करत आहे. तुम्ही सर्व लोकांनी इथे येऊन आम्हाला जी ऊर्जा दिली, आशीर्वाद दिला, याबद्दल प्रथम मी आपले सर्वांचे मनापासून आभार मानतो. आजच्या या वाढदिवसासाठी आपल्या प्रभागाचे नगरसेवक भाऊ देवांग, मंडळाचे अध्यक्ष रवी पाटील, सरचिटणीस राजपूत सर, राजेंद्र जडे साहेब, मंडळाचे उपाध्यक्ष पिंटू काळे, दशरथ गांगुडे, आमचे मार्ग हां हां प्रवीण भाऊ मोरे, पिंटू भाऊ काळे आणि आमचे बहुमूल्य मार्गदर्शन करणारे बाबा पाटील या ठिकाणी आले आहेत. तसेच मला प्रत्येक वेळेस सहकार्य करणारे घेतो आमचे रणजित आंधळे साहेब कृषी अधिकारी हे मला प्रत्येक वेळेला मदत करतात आणि माझ्या एकदम चोवीस तास संघ राहणारे आणि हा कार्यक्रम घडून आणणारे माझे जिवलग मित्र आणि प्रत्येक वेळेला मला एकदम सहकार्य करणारे ना. आजचा कार्यक्रम हा त्यांनीच घडून आणला, मी नाही म्हणत होतो, कारण तिचे आजोबा गेल्या वर्षी वारलेले नऊ तारखेला त्यांचं वर्ष श्राद्ध प्रथम, पण ते म्हणत बाळासाहेब आपण गेल्या वर्षी केलं नाही, यावर्षी आपण काहीतरी स्वतःचा कार्यक्रम करू. ते असे माझे मित्र रंगनाथ गरगुडे साहेब आणि सगळेच आमच्या गल्लीतल्या महिला मंडळ सगळ्यांनी इथे येऊन आशीर्वाद दिला. नागरिक सर राहिले आमचे, हा हो सॉरी सर, नागरिक सरांचं मला प्रत्येक टायमाला बहुमूल्य सहकार्य असतं. त्यांच्या या ठिकाणी विकलांग बहुउद्देश संस्था आणि भारतीय जनता पार्टी विनायक काकांच्या वतीने मनापासून स्वागत करतो. या ठिकाणी सर्व दिव्यांग बांधव, सर्व दिव्यांग बांधव आमच्या या ठिकाणी, हे आमचे कायमचेच बा माझ्या प्रत्येक एका मेसेजवर येणारे, तरी मी आज काही आजोबा जास्त असल्यामुळे आम्ही बोलावलं नाही, नाही तर पन्नास लोक माझे कायम प्रत्येक कार्यक्रमाला हजर असतात. फक्त आज जवळजवळचे लोक बोलून आपण जे आम्हाला आशीर्वाद दिला, आपला आशीर्वाद कायम आमच्या पाठीशी राहू द्या, हीच त्या भगवानचरणी प्रार्थना करून संपवतो आणि नंतर राजपूत सर आपल्याला मार्गदर्शन करा.
बसून
बसा तुम्ही त्या खुर्चीवर बसा.
न्यू विकलांग बहुउद्देशीय संस्थेचा महाराष्ट्राचा प्रदेश अध्यक्षा आमच्या भगिनी सौ यमुनाताई घुगे यांचा आज आपण अठ्ठेचाळीसावा वाढदिवस साजरा करतोय. असं आपण म्हणत असतो की माणसाने सोन्यासारखं असावं, पण मी तर म्हणेल सोन्यासारखं अजिबात माणसाने असू नये. याचं कारण असं की सोने लोक गळ्यात, हातात, कानात, नाकात वापरल्यानंतर कुठेतरी तिजोरीत सोडत ठेवत असतात. व्हायचं झालं तर परिसा समान व्हावं, ज्याच्या सानिध्यात जावं त्याचं सोने करावं, अशा परिसा समान असणाऱ्या यमुनाताई बाळासाहेब घुगेंच्या सानिध्यात आले आणि त्यांचं सुद्धा सोने त्यांनी केलं. अशा त्यांचा वाढदिवस आज आपण या ठिकाणी साजरा करतोय. आपल्याला सर्वांना मित्रांनो कल्पना आहे की एक वेगळं प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून बाळासाहेब घुगे आणि यमुनाताईंकडे पाहिलं जातं. गेल्या अनेक वर्षापासून विकलांग बांधवांसाठी सातत्याने ते प्रयत्न करत असतात. विकलांग बांधवांच्या अडीअडचणी ते शासनासमोर मांडण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्या माध्यमाने जास्तीत जास्त फायदा आपल्या विकलांग बांधवांना कसा देता येईल हा विचार त्यांच्या समोर असतो आणि सदैव त्याच्यासाठी ते प्रयत्न करत असतात.
आपण नेहमी बघत असतो की विकलांग बांधव म्हटल्यानंतर समाजात असलेला उपेक्षित घटक, या घटकाकडे पाहिजे त्या पद्धतीने शासन करते असतील, प्रशासन लेवलला अधिकारी असतील किंवा राजकीय नेते असतील, पाहिजे त्या पद्धतीने त्यांच्या हितासाठी किंवा फायद्यासाठी झटण्याचा प्रयत्न करत नाही. शासनाच्या खूप योजना असतात, त्या योजना प्रॉपर लोकांपर्यंत पोहोचत नाही. त्या योजनांसाठी बाळासाहेब घुगे आणि यमुनाताई या सतत प्रयत्न करत असतात. वाढदिवस म्हटल्यानंतर प्रत्येकाच्या जीवनात आनंदाचा दिवस असतो. आजच्या दिवशी यमुनाताईंना पुढच्या दोन हजार चोवीस मध्ये मला काय करायचं हा संकल्प त्यांनी करायचा आहे. जास्तीत जास्त त्यांच्या हातून समाजसेवेचं कार्य आगामी काळामध्ये घडो. भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असल्यामुळे मी हक्काने सांगतो या ठिकाणी काय की चोवीस हे वर्ष त्यांच्या दृष्टिकोनाने फार महत्वाचं आहे. या चोवीस मध्ये आणखी आपण एक तीन चार महिन्यात लोकसभेसारख्या निवडणुकांना सामोरे जाणार आहोत. पुढे पाच सहा महिने गेले की ऑक्टोबरमध्ये, एप्रिलमध्ये लोकसभेचे इलेक्शन झाले की ऑक्टोबरमध्ये पुन्हा आपल्याला विधानसभेसाठी सामोरे जायचंय आणि त्याच्यानंतर महानगरपालिका येत. या इलेक्शनचा विचार डोळ्यासमोर ठेवून ताईंनी आजच्या दिनी संकल्प करायचा की पक्षासाठी काय योगदान त्यांना देता येईल, विकलांग बांधवांच्या माध्यमाने कशा पद्धतीने फळी उभी करण्याचं काम ते करतील हा संकल्प त्यांनी करायचा आहे. आजचा दिनी आगामी काळामध्ये भविष्यामध्ये त्यांना निरामय आरोग्य असं लाभो, दीर्घायुष्य लाभो अशी मी परमेश्वरी परमेश्वरी प्रार्थना आपल्या सर्वांच्या वतीनं करेल. आणि पुन्हा एकदा ताईंना वाढदिवसानिमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि माझ्या राजपूत परिवाराच्या वतीने. मी या ठिकाणी दोन शब्द बोलून थांबतो.
सारंगकडे नाही, सारंगकडे.
त्यांच्या पत्नी सौ यमुना मावशींचा आज वाढदिवसाचा कार्यक्रम इथे उपस्थित आपले भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि आमचे भारतीय जनता पार्टी अनुसूचित मोर्चाचे पदाधिकारी इथे उपस्थित आहे. मी भारतीय जनता पार्टी व भारतीय जनता पार्टी अनुसूचित मोर्चा महाराष्ट्र प्रदेशाकडनं मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो व जनसेवा शैक्षणिक सांस्कृतिक सामाजिक मंडळ राहुलजी प्राथमिक विद्या मंदिरातर्फे पण शुभेच्छा देतो, खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांची भावी आयुष्य हे आरोग्यमय राहावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद.
हा? खाली बसू.
पार्टीचे दिव्यांग आघाडीचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख बाळासाहेब घुगे. तसं यमुनाताईंचं कौतुक याच्यासाठी आपल्याला करावंसं वाटतं की बाळासाहेब, तुम्हाला जे यमुनाताईंनी स्वातंत्र्य दिलं की तुम्ही या कार्यक्रमात, त्या कार्यक्रमात, आता परत बाळासाहेब इथून पुढारी पेपरच्या वर्धापन दिनाला पण जाणार आहे. तर यमुनाताईंनी जे आज तुम्हाला साथ दिली त्या साथचं तुम्ही सोनं केलं आणि आज तुम्ही दिव्यांगांना जो न्याय मिळवून दिला, दिव्यांगांसाठी जे झटतात, माझ्या माहितीनुसार आपल्या देवेंद्र फडणवीस सर यांनी दिव्यांगांसाठी एक आता नवीन उपक्रम राबवलेला आहे, तो सुद्धा तुम्ही आज ताईंच्या वाढदिवशी तो पुढे दिव्यांगांना कसा पोचवता येईल याचा प्रयत्न करून भविष्यात दिव्यांग हा शब्द वापरणं सुद्धा आमच्यासाठी चुकीचं आहे, कारण बऱ्याचदा धष्टपुष्ट माणूस सुद्धा काही करू शकत नाही, परंतु ती दिव्यांग व्यक्ती करते. याचा आदर्श घेऊन आपण साऱ्यांनी त्यांना परत एकदा शुभेच्छा देऊ आणि थांबतो. धन्यवाद.
प्रतिनिधी Pravin Natavane sir, K V R news चोवीस तास.